महापालिकेच्या निकालानंतर एकनाथ शिंदे, अजित पवार भाजपवर नाराज असल्याच्या चर्चा. अपेक्षित यश न मिळाल्यानं शिंदे नाराज असल्याची माहिती, तर कालच्या मंत्रिमंडळ बैठकीला दोघांचीही गैरहजेरी. जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अजित पवार ॲक्शन मोडवर. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी अजित पवारांकडून इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती. महापालिका निवडणुकीनंतर जिल्हा परिषदेसाठी काँग्रेस ॲक्शन मोडवर. आज काँग्रेसची महत्वाची बैठक. हर्षवर्धन सपकाळ, विजय वडेट्टीवारांसह प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत बैठक. मुंबईला जहागीर समजणाऱ्यांना कळालं असेल मुंबईकरांची साथ विकासाला. मुख्यमंत्री फडणवीसांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. कोणीही शत्रू नाहीत, फक्त वैचारिक विरोधक असल्याचंही केलं स्पष्ट. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षामध्ये मुंबई महापौर पदाबाबत तडजोड नको, मुंबईत भाजपचाच महापौर हवा, भाजप पदाधिकाऱ्यांचा मुख्यमंत्र्यांकडे आग्रह. शिवसेनेला महापौर पद द्यायला भाजपचा विरोध. मंत्री संजय शिरसाटांच्या मुलीनं भर रस्त्यात नाचवली तलवार. हर्षदा शिरसाटसह राजू राजपूत, अभिजित जिनवनाल यांचं कृत्य, तर तलवार नाचवल्याचा व्हिडिओ व्हायरल. मुख्यमंत्री फडणवीस 19 ते 23 जानेवारीपर्यंत दावोस दौऱ्यावर. यंदा राज्य सरकारकडून 16 लाख कोटींहून अधिकचे MOU करण्याचं लक्ष्य. आज मुंबईतील मध्य हार्बर आणि ट्रान्स हार्बर मार्गावर मेगा ब्लॉक. अभियांत्रिकी आणि देखभाल दुरुस्तीच्या कामासाठी ब्लॉक. काही लोकल सेवांमध्ये बदल, काही सेवा रद्द. कोल्हापूरच्या शिवाजी पेठेमध्ये महापालिका निवडणुकीच्या वादातून राडा. विजयी आणि पराभूत उमेदवारांचे समर्थक भिडले. 50 समर्थकांवर गुन्हा दाखल. निकालावरून मनसेला डिवचलं, पोलिसांसमोरच मनसैनिकांची तरुणाला मारहाण. नवी मुंबईच्या कोपरखैरणेमधील घटना. व्हॉट्सअप ग्रुपवरील वाद हाणामारीपर्यंत. कोल्हापूरच्या अंबप गावामध्ये गवा वाट चुकला आणि बिथरला. कौलारू घराच्या छतासह शाळेमध्ये गव्याचा धुमाकूळ. श्रीरामपूरमध्ये ऊस वाहतूक करणारी ट्रॅक्टर ट्रॉली कारवर कोसळून भीषण अपघात. सुदैवानं कारमधील दोघे प्रवासी बचावले. भंडाऱ्याच्या आसोला आथली मार्गावर बिबट्याचा वावर. प्रवाशांसह शेतकऱ्यांमध्ये दहशतीचं वातावरण. वनविभागानं बिबट्याचा तात्काळ बंदोबस्त करण्याची गावकऱ्यांची मागणी.
गोव्यामध्ये रशियन पर्यटकानं 10 तरुणींचा खून केल्याचा संशय. प्रेमाच्या जाळ्यात अडकवून अत्याचार केल्यानंतर हत्या केल्याचा संशय. सिरियल किलर महानंद नाईक नंतरचा गोव्यातील दुसरा क्रूर सिरियल किलर असल्याची भीती. देशातील 16 अब्ज online passwords hack. Mobile apps आणि सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरून पासवर्ड हॅक. डिजिटल पासवर्ड तातडीनं बदलण्याचं आवाहन.